राजकीय सामाजिक शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींच अचूक अंदाज घेणार आपल्या विचारांचं चॅनल म्हणजे ओम साई जीव चांगलं आहे आनंद आहे ते आमचे मित्र पक्ष आहे आमच्या मित्र पक्षाने येत आहेत पण एक काही आमचा प्रोटोकॉल ठरलेला होता की जे आमच्या विरोधामध्ये लढलेले आहेत एकमेकांच्या कॅन्डिडेट त्यांना आपण घेऊ नये असं एक प्रोटोकॉल होता पण आता तो पाळला गेलेला नाही आ... वरती त्या बाबतीमध्ये परंतु ते घेत आहेत चांगलं आहे शरद पवार गटाला सोडून किंवा उभाटाला सोडून अनेक लोक आता महायुतीमध्ये येत आहेत त्यांचं स्वागत आहे नाही मी या संदर्भामध्ये कुठल्या अधिकारांशी चर्चा केली नाही किंवा त्यांनी आम्हाला विचारलेलं नाहीये त्यामुळे असं चर्चा केलं तर प्रश्न आहे त्यांचा पक्ष आहे त्यांचा निर्णय आहे करायला नको माझं तेच मत आहे अजित पवार मुख्यमंत्री हे सगळे जे तिकडे गेले ते, ते आमच्याकडे येणार होते आमच्याकडे येणार होते गेल्या दोन तीन महिन्यापासून इलेक्शन झाल्यापासून गुलाबांची मी चर्चा केली त्यांनी नकार दिला त्यामुळे मग आम्ही त्यांना घेतला नाही आणि साहजिक आहे काय आम्ही मित्र पक्षात आहोत त्यामुळे यांच्या विरोधामध्ये ते लढलेले आहेत पारोळ्याला लढलेले आहेत त्यामुळे आम्ही त्यांना घ्यायचा प्रश्न येतच नाही असं काही डीप्यूडीसीवर वगैरे काही डायरेक्ट मंत्री सांगतील वरतून आणि इकडे निधी वाटा आपल्या लोकांना असं काही होत नाही डिप्यूडीसीचा मालक जे आहेत ते पालकमंत्रीच असतात त्यामुळे त्यांचा तो अधिकार आहे आणि शेवटी मग फायनान्स मिनिस्टर आहे त्यांना वाटलं कोणाला काय तरी देऊ शकतात पण आता इथे मित्र पक्ष म्हणजे महायुती आमची आहे सगळ्या गोष्टी विचारपूर्वकच कराव्या लागतील नाही विरोधात असं मी म्हणणार नाही आता मग आता त्यांनी जसे लोक घेतले तसं आम्हाला काही ठिकाणी मार्ग हो मोकळा आहे मग त्या ठिकाणी त्यांनी बोलायला नको कोणी मागच्या काळामध्ये अनेक ठिकाणी आणि जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत प्रत्येक स्थानिक प्रश्न वेगवेगळे पालकमंत्र्यांचं असं देखील म्हणणं आहे की जे पक्षात प्रवेश करत आहे तर पालकमंत्री म्हणताय म्हणजे ते जास्त लक्ष घालतात लक्ष ते महायुतीमध्ये प्रवेश दिला जात मी तेच म्हटलं की घेताना तपासूनच घेतलं पाहिजे आमचंही बीजेपीचा एक प्रोटोकॉल आहे कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं त्यांचं काय पूर्व सगळं चरित्र काय आहे आर्थिक व्यवहार काय आहेत हे बघूनच घेतलं पाहिजे आणि आम्ही त्याप्रमाणेच घेतो शरद पवार गौतम आता यांचे